ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. केंद्र शासनाच्या ॲग्रीस्टॅक या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत देशातील प्रत्येक शेतकऱ्यांना फार्मर ID देण्यात येत असून या फार्मर IDच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीविषयक इत्यंभूत माहितीचे संकलन शासनाकडे राहणार आहे. सोबतच शासनाच्या विविध योजनेचा लाभ देण्यासाठी हा फार्मर ID शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी हिंगणी येथे आयोजित ॲग्रीस्टॅक शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी केले. हिंगणी येथे ॲग्रीस्टॅक नोंदणी शिबिर व शेतकऱ्यांशी संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी वान्मथी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान, अपर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, उपविभागीय अधिकारी दीपक कारंडे, तहसीलदार मलिक विराणी, हिंगणीच्या सरपंच दामिनी डेकाटे आदी उपस्थित होते. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Wardha.